श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की उद्या आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आता प्रकट दिनानिमित्त भरपूर साऱ्या सेवा ऑलरेडी सगळे करतायत. उद्या काही जणांचं सात दिवसांचं म्हणा, तीन दिवसांचं म्हणा, एक दिवस पारायण करणं, सगळ्या तयारी चालू असणार आहे. उद्या काहींचं उद्यापन देखील असेल. उद्या काहींच्या जवळपास कुठे स्वामींचं मंदिर, केंद्र, मठ असेल तर तिथे सुद्धा छान छान पारायण वगैरे करण्याचं काहीतरी नियोजन असणारच आहे. पण आजचा व्हिडिओ अशांसाठी आहे की ज्यांना प्रकट दिनानिमित्त कुठलीच सेवा करायला जमणार नाही, म्हणजे अगदी सकाळी लवकर उठून संध्याकाळी रात्री त्यांचं घरी येणं आहे, तर अशांसाठी एक सेवा सांगणार आहे. एक अशी सेवा किंवा एक असा उपाय तुम्हाला करायचा आहे स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त. काहीही नाही, जपमाळ नाही का कुठलं पारायण नाही किंवा कुठे बसायचं नाही तासन तास. सोपा उपाय आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो की मी सुरुवातीला जेव्हा मला कुठलेच स्वामींचे स्वामी सेवेचे नियम माहिती नव्हते तेव्हा मी स्वतः करायचे आणि खूप छान रिझल्ट याचे येतात. अगदी तुमची कुठलीही इच्छा असो, कठीणातली कठीण इच्छा असो ना, तरीसुद्धा स्वामी आपल्याला यातून नक्की मार्ग दाखवतात. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता बरेचसे जण पारायण म्हणा, गुरुचरित्राचं पारायण, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण असेल, कोण तारक मंत्राचं अनुष्ठान करत असेल, कोणा कोणी ठरवलं असेल की लिखित नामजप करायचा, कोण स्वामी समर्थ नामांचा जप करणार असेल, कितीही एक हजार वेळा म्हणा, जसं तुम्हाला शक्य असेल तितकं. मी तर म्हणते मोजावेच नाहीत, जितकं शक्य होईल उठता बसता तरी जरी नाम जप केलं ना तरी सुद्धा त्याचं फळ ते तितकंच मिळतं. परंतु आता अशी काही लोक आहेत की ज्यांना कुठल्याच गोष्टी करायला मिळणार नाही. पण एक अशी गोष्ट तुम्ही नक्की करू शकता, स्वामींच्या सर्वात आवडती ही हे हे काम आहे. थोडक्यात स्वामींचं सगळ्यात आवडतं काम, जर या कामाद्वारे अशा प्रकारे जर तुम्ही स्वामींकडे कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना केली ना तर नक्कीच ते शंभर टक्के पूर्ण होतेच होते. तर कुठलं आहे हे काम? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरात म्हणा किंवा बाहेर मंदिरात म्हणा, तुमच्या घरात स्वामींचा म्हणजे फोटो असेल, मूर्ती असेल किंवा नसेलच घरात तर एखाद्या मंदिरात, अगदी दत्त महाराजांचं मंदिर असो किंवा स्वामींचं मंदिर, मठ, केंद्र काही असो, तिथे जायचं आहे. एक नारळ आणि खडीसाखर घेऊन तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला स्वामींची सगळ्यात आव आवडती जी सेवा आहे ना ती करायची आहे. आता पहा, स्वामी आहेत ना, स्वामींना आपल्या भक्ताकडून कुठलीही अपेक्षा नसते की तुम्ही कुठला नैवेद्य दाखवावा किंवा काही व्रत पारायण करावीच करावी, मांसाहार टाळावाच टाळावा असं स्वामी कधीही सांगत नाही. ते त्या सेवेत गेल्यानंतर आपल्याकडून चांगल्याच गोष्टी होतात, म्हणजे आपोआप आपण मांसाहार आपला कमी होतो, बंद होतो. त्याचबरोबर आपोआप आपल्याला पारायणाची गोडी लागते, नामजपाची गोडी लागते. स्वामी स्वतः आपल्याला कुठलीही गोष्ट सांगत नाही की हे करू नका किंवा ते करू नका.
त्या सेवेमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा या गोष्टी ज्या वाईट आहेत ना त्या आपोआप कमी होतात आणि चांगल्या गोष्टी आपल्यातल्या वाढू लागतात. तर आता स्वामींची आवडती सेवा म्हणजे स्वामींना काहीही नको असतं आपल्या भक्तांकडून, फक्त स्वामींचं एकच असतं की दररोज स्वामींना तुम्ही मुजरा करावा, स्वामींचं नामजप करावं, चांगल्या गोष्टी ज्या स्वामींना आवडतात त्याच गोष्टी कराव्यात. तर आता तुम्हाला नारळ आणि खडीसाखर तिथे स्वामींसमोर ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींना एकच प्रार्थना करायची आहे, एक इच्छा व्यक्त करायची आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही स्वामींना तुमची इच्छा सांगितली ना, ही सेवा जर तुम्ही मनोभावे अगदी स्व म्हणजे स्व इच्छेने मनोभावे स्व शुद्ध निर्मळ अंतःकरणाने स्वामींसमोर बोललात किंवा ही सेवा केलीत ना, तर याचं फळ तुम्हाला स्वामी शंभर टक्के काय एकशे एक टक्के सुद्धा देणार आहेत, हजार टक्के सुद्धा देणार आहेत. म्हणजे इतकी प्रभावी सेवा आहे. तर तुम्हाला काय करायचं, स्वामींच्या आवडीचा नवस या दिवशी बोलायचा आहे. आता स्वामींच्या आवडता नवस कुठला, तर स्वामींना एकच अपेक्षा असते की प्रत्येक भक्तानं एकदा तरी अक्कलकोटची वारी करावी. आता पहा, आपण जेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये येतो म्हणजे आपल्याला स्वामींनी इतकं स्वामींच्या सेवेबद्दल इतकं काही माहीतही नसतं, पण जेव्हा आपल्याला एकदा ना स्वामींच्या नामाची गोडी लागते ना तेव्हा प्रत्येक स्वामी भक्ताला ओढ लागते ते अक्कलकोटला जाण्याची. म्हणजे अगदी माझ्याही बाबतीत तसं होतं की अगदी जेव्हा वाटेल तेव्हा आम्ही अक्कलकोटला निघतो. एकदा ना एकदा का म्हणत आलं की हा आता अक्कलकोटला जायचं आहे तर आम्ही लगेच अक्कलकोटला निघतो. तर असंच प्रत्येक स्वामी भक्ताचं असतं की एकदा तरी अक्कलकोटला जाण्याची इच्छा असते. मग स्वामींची सुद्धा हीच इच्छा असते की माझ्या प्रत्येक भक्ताने एकदा एकदा तरी त्या पावन नगरीचं दर्शन घ्यावं, त्या पावन नगरीत येऊन आपण सुद्धा पावन निर्मळ व्हावं, असं अशी स्वामींची इच्छा असते. त्यामुळे तुम्हाला त्या मंदिरात जाऊन स्वामींना हाच नवस बोलायचा आहे की स्वामी कुठली तुमची इच्छा असेल ती बोलायची, तुमचं नाव वगैरे सांगायचं, तुमचा साधा भक्त आहे आणि माझी अशी अशी इच्छा आहे, ही इच्छा तुम्ही पूर्ण करावी स्वामी, मला अक्कलकोटला सुद्धा तुमच्या दर्शनाला यायला आवडेल. जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच मला अक्कलकोटला जाण्याचे योग माझ्या आयुष्यात येऊ द्या. त्याचबरोबर काही तुमची जशी परिस्थिती असेल त्या तशा प्रकारे मी अन्नदान अन्नदानाची सेवा करू इच्छितो तुमच्या प्रकट दिनानिमित्त म्हणा किंवा इतरही गो गो वेळी म्हणजे गुरुवार असेल किंवा तुम्ही एखाद्या दिवशी पारायण करणार असाल, काही करणार असाल तर त्या दिवशी नक्कीच मी अन्नदान करेल. अक्कलकोटला मी येईल, जर माझी ही इच्छा पूर्ण झाली तर मी नक्कीच अक्कलकोटचं दर्शन घेईल. त्याचबरोबर ही माझी इच्छा पूर्ण झाली तर मी एवढे एवढे पारायण करेल. तर अशा प्रकारच्या स्वामींच्या आवडत्या इच्छा तुम्हाला स्वामींना आवडता नवस जो आहे ना स्वामींचा तो तुम्हाला बोलायचा आहे. आणि हा नवस बोलल्यानंतर तुम्हाला सरळ घरी येऊन त्यातली थोडीशी खडीसाखर येऊन ग घेऊन यायची आहे घरी आणि ती घरातल्या स्वामींच्या फोटोसमोर देखील तुम्हाला ठेवायची आहे. आणि इतकं मनोभावे तुम्हाला स्वामींना हा नवस बोलायचा आहे. खूप सोपा नवस आहे. अक्कलकोटला मी येईल, तुमच्या दर्शनाला मी येईल, स्वामी माझी ही इच्छा फक्त एकदा पूर्ण करा, माझ्या प्रयत्नांना स्वामी यश द्या. आपल्याला कुणाचं हिसकावून घ्यायचं नाहीये किंवा कुणाच्या वाट्याचं आपल्याला नको आहे, आपल्या कष्टाचं आपल्याला मिळावं यासाठी तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची आहे. अक्कलकोटला दर्शनास मी नक्की येईल असं देखील तुम्हाला स्वामींना विश्वासानं सांगायचं आहे. स्वामींवरती एवढी श्रद्धा आपली बसते ना की आपली इच्छा पूर्ण होतेच होते. म्हणजे म्हणतात ना की जिथे आपली इच्छा अगदी हे असेल ना की नाही नाही मला हे माझ्या आयुष्यात हवंच आहे आणि इतकं मी प्रयत्न करेल त्यासाठी की ते मला मिळेलच मिळेल. आणि त्यामुळे आपल्याला त्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्या आयुष्यामध्ये नक्की मिळतात ज्याचा आपण जास्त विचार करत असतो. मग आता स्वामी सेवा करत असताना आपण सतत स्वामींना त्या इच्छा सांगत असतो की स्वामी ही जी माझी इच्छा आहे ना ही तुम्ही पूर्ण करावी तर मी नक्की अक्कलकोटला दर्शनाला येईल. तुमच्या आवडती सेवा म्हणजेच जनसेवा म्हणजेच अन्नदानाची सेवा मी नक्की करेल. त्या त्यामुळे प्लीज तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा स्वामी, मी कधीही तुमचे पाय सोडणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला स्वामींना छान विनंती करायची आहे आणि तुम्ही पहा नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होण्याच्या मार्गावर येताना तुम्हाला दिसेल. काही ना काही स्वामी मार्ग आपल्याला दाखवतात. आपण कितीही दुःखात, संकटात, वाईट काळ आपल्यावरती असो, ह्या अशा प्रकारच्या इच्छा जर आपण स्वामींना बोलल्या ना, कितीही तुम्ही पारायण करा, कितीही तुम्ही काही करा, तरीसुद्धा कधी कधी आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. कारण कसं होतं, आपलं मन डगमगत असतं की आपली इच्छा पूर्ण होईल का. पण जेव्हा आपण अक्कलकोटला जातो, जेव्हा एखादं अन्नदान आपण छोटंसं करतो, तेव्हा मनाला एक वेगळं समाधान मिळतं. जे अक्कलकोटला जाऊन आलेत ना ते नक्की कमेंट करतील की अक्कलकोटला जाऊन आल्यानंतर म्हणजे तुम्ही जाण्याच्या आधी कसे होतात आणि जाऊन आल्यानंतर कसे झालात, इतका आपल्या व्यक्तिमत्वात बदल पडतो फक्त अक्कलकोटला जाऊन आल्यानंतर. त्यामुळे तुम्हीच पहा की स्वामींना ही हा नवस का आवडत असेल, कारण त्यांना माहिती आहे की जे काही आपण आपल्यासोबत काही वाईट विचार घेऊन जर जात असो, आपल्या मनात अगोदर काही ना काही असतं, पण जेव्हा आपण अक्कलकोटला जाऊन येतो तेव्हा आपल्या मनातील ज्या शंका असतात, कुशंका असतात, तिथलं ते वातावरण ते सगळं पाहून, डोळे भरून सगळं बघून आपल्या मनातलं सगळं जातं की नाही आता माझं जे आयुष्य आहे ना ते मी सगळं स्वामींवरती सोपवलेलं आहे आणि मला विश्वास आहे की स्वामी हे सगळं छानच करतील. आणि पहा आपल्या आयुष्यात वाईट गोष्टी घडायच्या असतात त्या घडतात, चांगल्या गोष्टी घडायच्या असतात ते आपलं नशीब असतं. पण वाईट गोष्टी जेव्हा आपण स्वामी सेवेला लागतो ना तर वाईट गोष्टी आपल्या साईड साईडने जात असतात. म्हणजे त्या येतात अगदी अंगावरती, आता काहीतरी संकट येईल असं आपल्याला वाटत असतं आणि ते संकट अलगद समोरून निघून जातं, आपल्याला काही धक्का न लावता. तर याचा अनुभव मी वेळोवेळी घेतलेला आहे. अगदी मृत्यूच्या दारातून सुद्धा परत आलेले आहे मी फक्त स्वामी नामामुळे. इतकं त्या स्वामी नामात ताकद आहे. आणि जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाऊन याल तेव्हा तुम्हाला स्वामी नक्कीच काही ना काही मार्ग हा दाखवणारच दाखवणार आहे. तुमची इच्छा जेव्हा तुम्ही हा नवस बोलाल स्वामींना की मी अक्कलकोटला येईल, अन्नदान करेल, जनसेवा करेल, गोसेवा करेल, हे इतके स्वामींचे सोपे सोपे म्हणजे थोडक्यात नवस आहे ते हे स्वामींना आवडणारे आहे. तुम्ही नैवेद्य कितीही स्वामींना पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवा तरी स्वामी पटकन प्रसन्न होणार नाहीत. पण जी काही सेवा तुम्ही कराल, सेवाभाव स्वामी सेवे म्हणजे स्वामी सेवा असं नावच का आहे, तर जसं आपण स्वामी सेवा करतो तशीच जनसेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा असं आपण म्हणतो, तर ते खरं आहे. ते स्वामींना फक्त तेवढं एकच वाक्य लागू होतं असं मला वाटतं की जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. तुम्ही कितीही स्वामींचा अगदी स्वामींना रोज मुजरा करू नका किंवा काही नाही, पण एखादं चांगलं काम तुमच्या हातून होत असेल, एखाद्या भुकेलेला जर तुमच्या हातून अन्न जात असेल तर ती सेवा स्वामींपर्यंतही पोहोचत असते. त्यामुळे उद्या प्रकट दिनानिमित्त कुठलीही सेवा तुम्हाला करायला मिळाली नाही तर आवर्जून स्वामींच्या मंदिरात जा आणि स्वामींना छोटासा नवस बोलून पहा. तुमची कितीही कठीण इच्छा असेल तरी सुद्धा स्वामी त्यातून तुम्हाला म्हणजे मार्ग दाखवतील ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, आणि कितीही मोठ्या संकटात तुम्ही असाल तरी त्यातून बाहेर पडण्यास स्वामी स्वतः तुम्हाला मदत करतील. तर म्हणजे हा छोटासा व्हिडिओ होता, अगदी घाईघाईमध्ये मी बनवलेला आहे. तर मी स्वतः या म्हणजे थोडक्यात या ह्याचा वापर करते. म्हणजे मी बऱ्याचदा स्वामींना असं म्हणते की मला अक्कलकोटला यायचं आहे, असं असं माझ्या मनात शंका कुशंका आहेत आणि खरंच का कोण जाणे कुठून तरी योग जुळून येतो आणि अक्कलकोटला जाणं होतं आणि तिकडनं एकदा आलं की मला काही ना काही मार्ग सापडतो. आता जे ज्यांची कोणी जास्त इच्छा नाही आहे, ज्यांची कोणाची म्हणजे श्रद्धा नाही आहे स्वामींवरती, तर त्यांना या गोष्टी कदाचित खोट्या वाटतील, पण मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे बऱ्याचदा की जेव्हा मला वाटेल की नाही आता मी खूप थकली आहे, खूप विचार करून किंवा खूप ह्या संकटांनी ह्याने आणि मला आता स्वामींकडे जायचंच आहे, तर अशा वेळी कुठून ना कुठून तो योग जुळून येतो आणि तिकडनं आल्यानंतर ना हळूहळू सगळ्या गोष्टी छान पूर्ववत होतात. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर नक्की हा छोटासा उपाय करून पहा, स्वामींच्या आवडीचा नवस करून पहा पहा स्वामी तुम्हाला नक्की सगळ्या संकटातून बाहेर काढतील आणि तुमच्या इच्छा चांगल्या ज्या आहेत त्या पूर्ण करतील. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.